बरे झाले त्यांना.
हं, चांगलं आहे ते.
हा
चांगलं आहे ते.
पहिला बैल अण्णा तुमचा होता ती घरचा होता का विकत आणलेला?
नाही, घरचं होतं, विकत कोण आणलं.
हां,
शिंगा अशी होती बघा,
कशी
अशी जरा जुळून होती शिंग.
ह्या कालवडीने?
हम्म.
हां हां हां. घरचा होता बैल अण्णा ते?
घरचं होतं.
कोणत्या बैलाचा होता?
ते मुरक्याचं बैल नव्हतं का म्हातारं?
पण ते डरकी मारायचा
हां हां. ते
ते परत बैल कुठे दिला?
ती मेला बैल.
मुदक्याच्या घरी मेला का तिकडे जवळ्याला दिल्यावर ते बैल?
ती मुरक्यानं विकला की. आम
होय बाबा, भीमा माझा बैल कुठल्या बैलाचा होता? मुदक्याजवळ बैल होता ते
ते ह्याजवळ आणला होता नागू, नाग्या नाग्या.
कोण?
हां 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 हां.
नाग्यापासून ते पांढरं काजळ्या बाणावर जरा बैल होता त्या बैल.
हां हां हां.
आमचं बैल आम्ही गेलो होतो बा याला जवळ्याला भारत, आम्ही आप्पा होता.
बरं,
एवढ्या जत्रेत असा बैलच नाही म्हणून तुम्ही. खरं शिंगाने गेला म्हणून
तुम्ही नेला होता म्हणा बैल जवळ्याला?
गेला होता. होय, लय मोठा होता.
हं हं.
हं? तेवढा आता वळू कुणाचा मोठा नाही.
आणि आपल्या गावात कस कुणा कुणाला नाद आहे खरं?
<laughs> नाद आता जर्सीचा नाद आहे बघा.
आ
जर्सी दहा दिवसाला पगार येते.
हां. आणि काय फरक आहे जर्सीत आणि देशीत?
नाही, पैसा चलन चालतो ना.
तसं देशीत चलन नाही काय कष्ट केल्यावर?
एकदम येते जसे
हां,
आता कोणाकोणाला दहा दहा दिवसाला वीस वीस हा हजार येते.
दहा दहा दिवसाला.
हां, पेंडीचं जाऊन.
हां हां
आता ते रावल्या ते ती गया बकळा आहेत का,
हां.
दहा दिवसाला वीस पंचवीस हजार नाही.
पण अण्णा काम कुठलं चांगलं खरं? पैशाच्या ना मागं लागून ते काम बरं का? ह्याच्याकडं पैसा बघितला तर काम होत नाही का हे?
नाही, ज्याला का हे नाही.
आता तुम्ही त्यातलं जुनं आहे म्हणून तुम्हाला अनुभव आहे हो.
नाही, अनुभव आहे खरं. कसं आहे, हे ताजा शेर रोजच्या रोज. हे काय कवा तरी विकणार महिन्या दोन महिन्या वर्षा.
अहो मग टावेला धर.
हां,
आंब
पिशवीत द्यायला परत एखादी, मी आणतो परत पिशवी. हां,
टावेला पण मोठा असं बांधू की.
नाही, बारका टावेल, टावेल बारकाचा
नको नको राहू दे, पिशवी न्यायला परत. टावेल लहान आहे, एखादी पिशवी न्यायला जाताना म्हणाल परत.
चिकले ते आमच्यात बी होतं.
हां
आमच्यात काय तर एक ऐंशी निघालं होतं.
हां.
खाते ते रोज.
आणि पहिली जनावर आमच्यात होती तशी आहे ती का का त्यांच्यापेक्षा पहिली उजवी होती यांच्यापेक्षा?
नाही, तुमच्यात आपाकडेपासून नाही, कच्ची गाई होती तुमच्यात पहिले. वर्षाला एक खोंड
हां, घरची होती का?
घरची.
कुणा बालाजी ते आठवते का ना?
काय कुणाची होती काय खरं.
हां,
हे गाय होती वर्षाला यायची, वर्षाला खोंड
बसा एकदा तो मग खुर्ची घेऊन. हा,
वर्षाला खोंड असायची.
वर्षाला.
भीमाबाजी दोन गुरु होती.
हां.
भीमाबाजी वर्षाला एक गाय खोंड
भीमाबा कोण होता?
ते अर्जुनचा अर्जुन.
विठ्ठलाचा वडील.
हां.
त्यांच्या खाणीतली होती काय?
नाही तुमची
हां.
तुमची त्यांच्या खाणीतली नाही, ते आपल्यालाच माहीत होतं कुठली आणलाईन काय. तरी या कालवडीहून जातीची होती पांढरी.
त्या जातीची गाय होती.
हां.
वर्षाला नियमानं खोंडवायचा.
ते एकात रोपं विकत घेतलेली काय आंबं?
काय खायला चांगलं चांगलं आंबा आणले लावलेली आहेत.
हां हां.
ते खायला आणलेल्या आंब्यातलं लावलेलं अन्नाचे.
मी याचा चार दीडशेला एक रोप चार झाडं लावली ती.
हां.
हं, येते ती.
लावल्या वर्षीच आंबा लागलाय, याचा आंबा लागलाय.
होय, कलीम कलीम केलेली असते ती.
मग
आजकाल लक्षाला घ्या सगळं.
नाही जुनी झाडे बी आपल्या कुयावर ती बघितला होतो मी खाली गेली मोठी.
हां हां, दारापुढचे.
एकाला काय तर काय तर शंभराच्या पुढं लागली होती.
हां
ते वारं जे मोठं आलं का नाही, निमी पडली.
हां हां.
मग निमी उतरलो होतो एका.
ल लावलेल्या पहिल्या वर्षात.
हां, ऐंशी निघाली होती.
हम्म.
नाही ती मोठी झाडं आहे ती खालीकडे बघितला वा.
होय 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 माहिती.
एकाला दोनच लागली होती आंबा.
हम्म. अण्णा ती मुदक्याजवळचा काजळी बैल गेल्यावर परत बैल कुठला आलता?
अरे तो होय कुठलं तर आणलं होतं भाऊ.
हा.
ते ही शेत विकून घेतलंय बैल.
कोणतं शेत?
हे लिंबोणीची बाग लावलेली ना जवळ.
ते त्यांचं आहे काय?
हां मग आता ही मानिकाचं नाही, एवढं शेत त्यांचं होतं मुरक्याचं.
हा. मग शेत विकून बैल घेतलाय?
या तिकून बैल घेतले
अण्णा तसा नाद करणार आता.
बैल बी गेला आणि शेत बी गेलं आणि ते बी गेलं.
हा. कोणत्या बैलासाठी ऐकलं होता?
ते नाग्याकडून आणलं होतं हे.
त्या बैलासाठी.
हां.
परत जवळेला बैल दिला तर अण्णा माहिती आहे का त्यांनी?
कुणाचं
मोदकानं.
दिला असेल पुन्हा लय बैल.
ते डरकी मारत होता एक कोसा एक बैल होता बघा चार कासऱ्याचा.
हां ती मार्क होतं.
मारका बैल. ती बैल बरा होता.
बरं तसं बरं होतं खरं.
हा.
वासर पडाय पाहिजे ना.
कमी पडत होती.
त्या
त्या बैलाचा परत बैल कोणाकडे झाला मग?
त्या बैलाचा आमच्याकडे एक झाला होता.
हम्म.
पण ते हे सरदार सरदार त्याचं ना आमचं एका वयाची होती.
सरदार. आणि चितापुरात बिराजदार आहे ते.
बिराजदारच
हां, नाना बेर नानाप्पा बिराजदार
नाही त्याने कुठल्या बैलाचं होतं काय हो.
नाही, पण ते रामशिंग मामाकडने गाई घेतली होती म्हण की त्याने, बरोबर आहे का?
हां हां त्या गाईचं होतं. खरं बैल लय मोठा होता बिराजदारा.
कोणाचा होता गया पण लांब नेत होते म्हणा
होय होय, मोठा बैल होता.
मग त्या बैलाचा बैल आता परत आणा
कुठे दिसत नाही, कुठे तरी असते
हे आपल्या गावातला.
आपल्यात कोणाचे नाही, आपल्यात गुरच कोणाचे नाही की कुठले बैल हो
आता हे राजपुताचा बैल कोणा बैलाचा
ते त्यालाच माहीत आहे.
नाही, बिराजदार बैलाचा आहे मग.
त्याचं आहे का?
हां, बाबाशा नऊ वेळा गाय लावली होती म्हणजे त्या बैलाकडे,
हां
तवा ते झाले घरचं आहे म्हणजे.
हां घरचं आहे.
त्यांनी पण काहीतरी नांगरेन कालवड बेगमपूरला काहीतरी खटकाला ऐकली होती म्हण, इकाय नेली होती म्हण, ती महागारी आणल्यावर कालवड घेतली होती म्हणून, आठवते का?
हां हो. काय नाही बाबा, शे शेत घालवलं त्यांनी. शेत नाही गेलं पाहिजे.
हां,
गुरं बिरं बैल कवा बी होते ती, शेत घालवायचे नसते.
ते अण्णा प्युअर येडी म्हणायचं मग खिलारसाठी,
आता ही मुडक्या नाही ते या आईला बैलासाठी शेत कोणी केलं?
बैलासाठी शेत ऐकला, माणूस पण नाही, शेत पण नाही, बैल पण नाही आता, तिने पण सगळी संपली.
हां हां ते पुढं आमच्या तर गवंड्याच्या हाताखाली आलं होतं
हां, आणि त्या बैलाच रक्त आहे बघा दोन्ही समोरचे.
त्या ह्याच्या
आता तुम्ही म्हणता ना मारत होता बैल मुदकाचा, ते जवळ्याला ऐकलेल्या
कुणाचं? हां मुडक्या. हां
त्या बैलाच्या ह्या रक्तात नाही दोन नाही ते पुढची.
ही कालवड्या
हां
असते असते ते आमच्या आमच्यात खोंड तसं कवा जलम नव्हतं.
हां, तुम्हाला गाई घेऊया अण्णा एक बारकी आता मध्यम गरीब.
घेऊया
हा, माझं मन बोलतंय तुम्हाला गरीब कालवड बघून घ्यायचं.
काय मजार असलं तरी चालतंय.
सांभाळायचं ताप होण्यापेक्षा आपल्याला तिच्या अंगावरून आपण हात फिरवतो का नाही अण्णा, तिचं गवतार पितोय, तुम्हाला माहिती आहे.
हां माहीत आहे ते असं म्हणजे
येली म्हणजे आपलं एक अर्धा अर्धा तांब्यात दूध दिलं तरी भरपूर झालं.
या ह्याच्यापेक्षा बारकं असलं तरी का नाही, ह्याच्यापेक्षा बारकं पिल्लू असलं तरी चालतंय, आम्ही सांभाळतो त्याला.
हा,
काय पेंट काय भरपूर असते.
मग घ्यायचं का, आणूया का?
आणि बघू
बघा घरात विचार करून, कारण ते जे असलेलं वाया नाही, उगाच सोडबांध करायला आणि वैरण टाकाय ताप म्हणू नका.
नाही आता किती वैरण खाते ते, किती पेंट खाते ते, एवढ्या वासराला किती लागायला.
हां, काय झालं? हां, घ्या ना, चल.
जरा कमी करा जरा, मी लई पेत नाही आता.
हां, बस बस बस.
काय म्हणलो तुम्हाला घेत.
तुम्हाला नाही काय तुम्ही घ्या. एवढा शब्द आम्ही बघितल्या बघितला पुन्हा तिथं कोरला गेलो.
अण्णा जर्सीपेक्षा पांढरी दारात असले समाधान वाटते ना?
आता विचार केला येता येता कोरलीत ते आपण जर आज
पांढरे कसं आहे
हा
सोडली तर उद्या कोणतरी घेऊन जातो.
पांढरे आपले देशी जनावर झाले.
सौदाच करून विसरले हो म्हणून.
हां
जर्सी कसं उगं ते पैशासाठी करते.
कालवडीचा मालक पाहुणा बी निघाला. हा मग शंभर रुपये हिसाब दिला, ठरवली कालवड.
आमचं वळू बघायला का नाही,
त्याला पुन्हा आम्ही
हां
दगडून कुठल्या तरी कारखान्याचा चेअरमन आणला होता.
जातो मा शेडमध्ये जाऊ. हां हां
चेअरमन आणला होता कारखान्याचा, लांब तिकडला पण इकडला कारखान्याचा.
हां हां हां.
मग ती काय म्हणत होता, आम्हाला का फायदा नाही काढायचा काय.
कोण?
ते चेअरमन
कोणता?
मोठा धनी होता, कार गाडी बिडी घेऊन आला होता.
हां बरं. हां. हं,
आमचा बैल जरा म्हणजे साईदाची झाला होता.
हां.
मग ती काय मालक काय म्हणला,
हं,
आम्हाला दुसरं ती पाहिजे होतं म्हणला, आम्हाला त्याचा काय फायदा काढायचा नाही, नुसतं बंगल्यापुढं असं वळू दिसला का नाही बस म्हणला.
हं. हां हां
काय आम्हाला <coughs> चेअरमन आहे भरपूर इस्टंट आहे, काय करायचं.
हां हां हां. अण्णा हौसासाठी मोल करत नव्हते तवा, लय म- हे विचार करत नव्हत्या.
हौस होती.
हं.
एका एका माणसाला नादच असते बैलाचा.
हां.
बैलाचा तर आपल्या गावात माझा नाद कोण करत नव्हती, असली बैल माझ्यावर.
बरं, काय पांढरा बैल होता, कसला होता बैल?
पांढरा म्हणजे लय कोण असं मागून पुढे जात नव्हती.
अण्णा किती बैल झाली
हा, बैल माप आहे काय त्याला.
तशी तुमच्याकडे?
नाही, चौदा वर्षाचा असल्यापासून ती बैलच करतो.
हां. आणि कोणापासून नाद लागला होता?
नाद आमच्या घरात चार बैल होती पहिले.
हं,
मग कसं झालं, वीस शेळ्या राखत होते, वीस शेळ्या.
हं. हां
मग काय केलं, कडू एक शेळीला मारलो बघा, काठीनं मारल्यावर मेली शेळी.
हां. अरे अरे.
तेव्हापासून शेळ्या राखाय सोडलं ती बैल.
हां.
तेव्हापासून बैल करायची ती बैल. आपल्या गावात आपल्या आपल्यावर कोण कुणबीकच करत नव्हतं.
बरं बरं.
पेराय सुद्धा आपल्यावर अजून सुद्धा कोणाला येत नाही.
पप्पा सारखं आम्हाला सांगतात भीमामासारखे कुणबी, भीमामासारखे बैल कोण सांभाळे नाहीत.
लय निबर बैल.
ते आता दोन मोठी खोंड विकायची. आता गया सगळ्या राखायच्या, बा सहा गायाच्या राखायच्या. पडे ते लई
आणि आमच्यात बैल कधी बसून नाहीत.
तुमच्यात बी आप्पा चांगलीच करत होता. भारत भारत बारका होता.
हां
भारत म्हणजे लगीन ते नव्हतं अजून.
हां
हे ठरावर खोंड केला होता.
हां
एक घरचं होतं, एक विकत आणलं होतं.
हां.
सावड आमची आपली होती, काहीतरी चार दोन वर्ष सावड होती आपली दोघांची.
किती वर्ष होती सावड?
दोन तीन वर्ष होती का चार वर्ष होती.
हां.
अण्णा सावड म्हणजे काय असते?
सावड म्हणजे पेरायचं, पेरायचं पुढं मासणे मागं रासणे आणायला
हां, मग ते दोन्ही कामं एकट्याला होत नाही ते.
करून आणायचं, पेरायचं
हां, मग आज पेरून उद्या पाळी मारा येत नाही.
हे तसं नसतं, मागोमाग चालू
हां, मागं मागं.
करू वापते ना.
मग अण्णा दुपारपर्यंत पेरून दुपारनंतर मारा येत नाही का मागडनं?
नाही तसे करत होती खरं वडा ते मागं काकड्या वाळते त्या वाळू द्यायचं नाही लगेच पावसावर जावा ही.
हां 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 हां. मग ते काम एकट्याच एकट्याच नव्हतं.
नाही नाही, सावड्या पाहिजे. सावड नसल्यावर लोक शिवाय देत होती.
हां, <laughs> बैलवाल्याला सावड पाहिजे होती.
सावड पाहिजे मागोमाग काकड्या.
हां हां
आणि कसं असतंय पुढे पेरत गेला पाऊस जर ठोकला दोन दोन वा दिवस वापसा नाही आल्यावर ती वापरूनच येतो.
हां हां. अण्णा ते दिवस नाहीच ना आता पेरणीचं सावडचं.
कुठलं आता सगळं बागायत झालंय, कुठले सावड आता बैल सुद्धा बंद झाली.
हां, तरी आपलं गाव बरं म्हणतो अण्णा, गावात आहे ते बैल तर.
मग बैल एक चार दोन आहेत आहे त्या थोड्या जोड्या
हा हां हां.
ते करणार निभारायचे नाही मराठ्याची.
होय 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 होय.
तानाजी पुन्हा सतू
हां हां.
या दोघाकडेच आहे बैल.
दीपूगड आहे ते.
दीपक ते सीतापूरचा
नाही नाद करायला ते आता त्यांच्या घराण्यातच नाद लागणार पुढं.
कर नाही ते, कर नाही ते आता सहाला उठते ती बुवा.
हां,
पहिलं दिवस निघायला बैल रानात गेली पाहिजे. आता सतू बघा दहाला माघारी येते एक हजार रुपये म्हणून, दहाला नऊला दहाला.
झाला बै.
तानाजी एक दिवशी नऊलाच आला माघारी.
हां
एकरभर चार फुटे सऱ्या असते ते एकरभर हाणायला काय उशीर लागते काय?
हां हां हां. आणि ती बैल घरची आहेत का त्यांची आणते ती विकत?
विकत आणते बदलते सारखी.
घरची बैल बनवाय काय अडचण आहे?
नाही गुरु पाहिजे त्याला.
पहिली गोष्ट गया पाहिजे.
हा गया पाहिजे.
यातली कालवड कोणती कोणती दांडगी उजी होईल अण्णा?
आता आलोर मला तर ही चांगली होईल वाटते बुवा.
कोणती?
मधले आता टोचलेली त्याचा कलरही चांगला आहे.
बर. हां, आणि थाट पण चांगला आहे.
आठ आहे.
पाठीमागची?
ते बरं आहे, त्याचा त्याला त्याचा हे आहे.
हां.
नाही, त्यात बी केस आहे ते तुळशी. हे कोणाचं आहे पोरगं?
हां.
ते कोणाचं आहे?
कोणतं माणूस?
हां,
हे अशोकचं भाव.
असेल का भाऊ आहे बैलावर राहते ते.
हां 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 कुणबीकवाला.
हां, मग इकडे शेत केलं का?
नाही काय तर काम गाठ पडायला.
हां हां.
त्यांच्यात पण आता ट्रॅक्टर आहे, ते बैला जोड आहे ती.
नाही, बैल असते.
शिदापुरात ती टिकली ती बरं का.
होय.
पहिले दांडगी त्यांच्याकडे पण अण्णा.
हां, बैल असते ती ओळख केला होता.
खाता खाता अण्णा खालवडीचा थाट थाट बघा की.
चालू चांगलं आहे.
हा
मजा राहिली. तिथं आहे बघा पाणी.
अण्णा बैल आपण राखूया का?
राखायची काय, एक बैल गुरं, दुसरं काय काम आहे? रोज हजार रुपये झाले तरी बस. हां,
अण्णा गावातला बैल कसा वाटतोय
कोणता?
आता? आहे ते आता राजपूताचा.
काय चांगलं आहे.
त्या बैलाला कधीपासून बघताय अण्णा?
नाही, पहिल्या जन्मल्यापासून आहे बघ.
जातीला बैल बरा वाटतोय बारीक बघितल्यावर?
नाही, वासरं चांगली पडल्यावर बरंच म्हणायचं.
हां हां.
आता पारापाचं एक खोंड आहे, मी फोटो बघितला आहे, तेव्हा जवळ जाऊन बघितलं, फोटो बघितला, एवढं जे एक नंबर दिसतंय का ना फोटो.
फोटोत समोर गेला ना अण्णा?
समोर मी जातच नाही कुठं आता.
मग जाऊन यायचं का पाच मिनिटात सोडा गेल्यावर?
जा नका, ऊन पडतंय आता. बघू अजून एखाद दिवशी, अजून एखाद दिवशी बघू.
हां का आता काय गडबड आहे काय?
दहा वाजल्या का ना, दहा वाजल्या का ना मी बाहेर येत नाही, सावलीला जातो.
हां
सोडलंय आता काम मी खलास.
लगे आणून सोडतो तुम्हाला.
नाही सोडताना
फक्त फोटोत का बैल कसा आहे तेवढं मला तुम्ही जुनी माणसं सांगायचं.
येऊ बघून मला.
हां, फोटोची पद्धत काय आहे आणि समोर डोळ्यानं बघितलेला बैल कसा आहे.
हां, समोर समोर नाही, माझ्याकडे फोटो होतं, त्यानं एक दोन तीन फोटो दिले मला.
हां, कारण अण्णा तुम्ही जी जा जुनी माणसं आहे का ना अण्णा, तुम्ही जी काय तोंडातनं बोलणार आहे ती चार लोकं झेलणार आहेत. तुम्ही फोटोवरनं सांगण्यापेक्षा बैल डोळ्यानं बघून सांगायचं.
नाही, भारत एवढं मला बी काही कळत नाही
भारतला कळते तुमच्यापेक्षा
जास्त.
कधीपासून?
पहिल्यापासून ते आप्पाचं आप्पाचं शिक्षणच आहे भारताला.
हां, भारत वया वयानं तुमच्यापेक्षा लहान आहे मोठा आहे अण्णा?
लय लहान आहे,
लहान असून तुमच्यापेक्षा जास्त कसं काय कळतं?
बुद्धी जास्त असते ना. आप्पानं शिकवलंय सगळं, आमच्यात कोण शिकवणार? मनानंच करायचं.
मला वाटत नाही अण्णा शिकवलं असेल, फिरून फिरून पाठ झाले.
हे नाही नाही, फिरून फार झालं.
हां हां
पहिल्यापासून आप्पानं नाद लावला ना, खोंड घ्यायचं, चांगलं खोंड घ्यायचं.
हां हां हां.
भारतला कधीपासून ओळखता ना?
कोण कोण
भारतला तुम्ही
जन्मल्यापासून आम्ही हे आम्ही ही शेत करत होतो काय मग ही शेत आपण आम्हीच करत होतो.
शेजारी कुठलं?
ही खलास बामणाचं खलास.
तुमच्याकडे होतं काय?
आमच्या चुलत्याला हे हे आलं होतं कब्जा कब्जा चुलत्यासारखा.
बरं.
मग ते साहेब लोक काय म्हणत होते, केलंय म्हणा म्हणत होते आमच्या चुलत्याला.
हां हां हां
केलंय म्हणलं काय निम्म का होईना शेत मिळलं मिळलं पाहिजे त्याला.
हां हां
मग बाबा खरी माणसं होती होय पहिलं.
हां
आता कलियुग आहे ते, आता माणसं ही निघाली ते लपूट.
हां हं, हं, हं.
मग आमचा नाही आम्ही रोजगारानं करतोय म्हणला,
हं, हं.
नाहीतर ही कब्जा होता आमचा ह्याच्यावर.
हां
करतोय म्हणला का नाही कब्जा राहत होता.
हं. करतोय म्हणल्यावर.
मग आमचा वडील बी गरीब होता.
हां
बामणाचं काय करायचं म्हणला उगं
हं. आणि परत या ठिकाणी बैल बांधला तर बैल चालेल की आपल्यात?
चालतंय की गुर नाही ते बाबा, गुर जास्त नाही, ही लांबशी आली पाहिजे.
हां, पण आता लागली ती वाढायला ना. आता तुम्ही घर सोडून जात नाही, फिरत नाही, मा माहीत नसते. पहिले घरटी ग गाया होत्या ना?
घरच्या होत्या आमच्या घर दोन चार होत्या.
नाही, प्रत्येक शेतकऱ्याकडे असायच्या.
हां, चार दोन चार दोन.
किती वर्षापूर्वी चार गाया असायच्या?
आमचे वडील मी राखायला असल्यापासून नाही चार गया होत्याच, चार गया वीस एक शेळ्या.
हां हां हां. गया संग शेळ्या ऐकत नाही त्या.
ऐकत नाही ते आता दोन तीन शेळ्या आहेत ते ऐकायची ते आहे ना, कोण सोडत नाही ते.
सोडबांध करायला सांभाळायला आणि चारा टाकायला अडचण आली की नको वाटते.
हां, कोण करत नाही ते.
हां
आता आमचे सोडलं तर आमचे म्हातारीनं सोडायचं, पण कुठं पळा चालायचं होत नाही, पडलं बिडलं म्हणजे जायचं आता.
हां. ताप होतोय म्हणून नको वाटते.
हां,
तसं शेतकऱ्याला देशी गाई शेळी बरी ना?
शेळी पाहिजे खरं.
हां,
आता एक शे ते शेळ्या आहे काय, तीन पिल्ले आहेत आणि दोन शेळ्या
एकायची सगळीच.
एकायची ना. अशी एक लांबर कानाची काळी बघून शेळी घालाय.
हं. तशा ना देशी आपली ऐकत नाही सांभाळली तर.
ऐकत नाही जर लय करू ओरडते लय.
हां, जाऊ चला.
बरं जाऊया का?